भारतीय जनता पार्टी महायुतीचेच अध्यक्ष बनतील. सर्व बारा जिल्हा परिषदेच्या सर्व जागा भाजपा महायुती निवडून येईल. एकही जागा महाविकास आघाडीकडे जाणार नाही. सर्व अध्यक्ष भाजपा महायुतीचे होतील.
काय वाटतं एकूणच आता एकतर अजितदादाचं निधन झालेलं आहे, प्रचारही शांत झालेला आहे सगळीकडं.
अजितदादाचा फार मोठा आपल्या सर्वांना माहिती आहे की त्या शोकामध्ये आपण सर्वच आहोत, कारण ते तर माझ्या परिवाराचे अत्यंत जवळचे आहेत आणि त्यामुळं एक मोठा आघात आपल्यावर आला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सर्व दौरे रद्द केलेले आहेत, पण त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, काही माझ्यावर जबाबदारी आहे मराठवाड्याच्या चार जिल्हा परिषदेच्या, तर मी आणि आमचे सर्व मंत्री त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी निवडणूक असल्यामुळं कार्यकर्त्यांना आधार देण्याकरता आम्ही जातो आहे. पण कुठल्याही पक्षावर टीका न करता, महायुतीमध्ये मतभेद मनभेद न होता, अजितदादाच्या पक्षावरही काही चर्चा न करता अजितदादांचेही पक्ष या ठिकाणी लढत आहेत. पण माझी विनंती सर्वांना आहे की अजितदादाचं एक मोठं दुःख महाराष्ट्रावर आहे. हे दुःख आपल्याला सर्वांना सर्वांकरताच आहे, चौदा कोटी जनतेकरता. या दुःखातून महाराष्ट्र निघाला नाही, पण तरी आपण त्या ठिकाणी सर्वांनी शांतपणे कुठेही त्या ठिकाणी मतभेद मनभेद न होता निवडणुका लढायच्या आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा असताना कुठेतरी भाजप.
साहेब जय
मी सकाळीच बोललो या विषयावर.
साहेब जय पवार यांच्या नावाला अ, खरं तर संमती आहे राज्यसभेवर, पार्थ पवारांना अनुकूल नाही भाजप असं सांगितलं जातं, काय तथ्य आहे?
नाही, असं आमच्याकडनं पहिले समजून घ्या, मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कुठलाही दखलंदाज करण्याचा आमचा अधिकार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी, सर्व विधिमंडळ गटांनी आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे. भाजपाचा काहीच संबंध त्यांच्या निर्णयाशी नाही.
धन्यवाद. चला चला शेव- शेवट शेवटचा प्रश्न, अ, संजय राऊत टीका करतायत, त्यांचं म्हणणं आहे की भाजप भारतीय जनता पक्षानं अ, घराणेशाहीची व्याख्या बदललेली आहे का? कारण मुख्यमंत्री स्वतः सर्वात आधी सुमित्रा वहिनींना भेटायला गेले आणि त्यानंतर पंतप्रधान बोलले, मग भाजपनं व्याख्या बदलली का?
पहिले संजय राऊतांनी हे सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री uddhav thackeray असताना आदित्य ठाकरेंना मंत्री करणारे कोण होते? पहिले घराणेशाही कोणी सुरू केली? म्हणजे घराणेशाही आपल्या स्वतःची घराणेशाही पहिले सांगितली पाहिजे. घराणेशाहीवर चर्चा करण्याचा अधिकार संजय राऊतांना नाही आहे, कारण एक कार्यकर्त्याला ते मंत्री करू शकले असते uddhav thackeray, पण त्यांनी स्वतःच्या घरातच उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना मंत्री केला आहे.